गावाकडच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.
देशात अव्वल असलेल्या कागल येथील छत्रपती शाहू साखर कारखान्याचा चव्वेचाळीसाव्या गळीत हंगामाचा बॉयलर प्रदीपन समारंभ ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजित सिंह घाटगे व त्यांच्या सुविद्य पत्नी नवोदिता घाटगे या उभयंतांच्या हस्ते कारखाना कार्यस्थळावर विधिवत पद्धतीने संपन्न होणार आहे. तरी सर्व सभासद बंधू भगिनी, ऊस उत्पादक शेतकरी, व्यापारी, ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार व हितचिंतक यांनी या समारंभात उपस्थित राहावे. आपले स्नेहांकित कारखान्याच्या अध्यक्षा श्रीमती सुहासिनी देवी घाटगे, उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, कार्यकारी संचालक जितेंद्रसिंह चव्हाण व संचालक मंडळ श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना लिमिटेड कागल.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लाईव्ह चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.